हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Disabled. Disabledचा मराठीत अर्थ अपंग, अक्षम किंवा विकलांग व्यक्ती होत आहे. Disabledला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This parking facility is reserved for disabled people. दुसरा वाक्य आहे, These machines have proved a real boon to disabled people. तिसरा वाक्य आहे, The government implemented laws to protect the rights of disabled citizens. चौथा वाक्य आहे, She advocates for the rights of disabled people in the community. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.